बेअब्रूबाई आहे ती. तिने खऱ्या अर्थानं सगळ्या महिलांना स्वतःच्या लाईन मध्ये आणून बसवलेलं आहे की राजकारणी महिला या अशाच पायाला 56 बांधून फिरतात का वगैरे, असा तिने एक प्रकारचा संदेश सभागृहातनं दिलेला आहे. किती घाणेरडापणा आहे, किती अश्लीलता या शब्दांमध्ये. काहीच वाटलं नाही का रे? तिथे सभागृहात बसलेल्या बायकांना सुद्धा लाज वाटली असेल हे ऐकताना. आम्ही तर महिला आहोत, आम्ही टीव्हीवर बघताना सुद्धा आम्हाला किळस आली की अरे ही बाई काय बोलतीये, हिला काही समजतंय का? ही एका सत्ताधारी पक्षाची आमदार आहे, एका सत्ताधारी पक्षाची भारतीय जनता पार्टीची ही प्रदेश महिला अध्यक्ष आहे, तिच्या तोंडून ही भाषा शोभते का? मी तर खरं सांगू का तुम्हाला, मी काही भाजपच्या पदाधिकाऱ्या महिलांना फोन केले, त्यांच्याशी मी व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग केलं, त्यांनाही मी विचारलं की पायाला 56 परब बांधून फिरणं याचा नेमका अर्थ काय? तर त्याच्यावरती त्यांनी असं एक स्माइली टाकली आणि तोंडाला कुलूप अशा पद्धतीने त्यांनी एमोजी पाठवला. म्हणजे त्यांना सुद्धा लाज वाटतीये बोलण्याची याच्यावरती की काय बोलायचं ह्या बाईच्या वक्तव्यावरती. म्हणजे अक्षरशः तिने आता या सगळ्या गोष्टींचा कळस केलाय. ती स्वतः एकतर सेटलमेंट पंटर बाई आहे, तिला काहीही घेणं देणं नाहीये की इथं राज्यात काय चाललंय आणि बाकी काय चाललंय. फक्त बेंबीच्या देठापासून बोंबलायचं आणि दुसऱ्याला गप्प करायचं, आणि गप्प नाही करता आलं तर त्याला ब्लॅकमेल करायचं. कारण मेहबूब शेखचं प्रकरण ताजं आहे आपल्याकडे, तेव्हा सुद्धा ती मेहबूब शेखच्या प्रकरणात सुद्धा असंच म्हणाली होती की असे 170 मी पायाला बांधून फिरते. अरे लाज वाटते का तुला बोलताना? हे काय तुला नेमकं यातलं सांगायचं आहे हे जरा स्पष्ट तरी करून सांग की माझं म्हणणं असंच आहे म्हणून. किती गलिच्छपणा आहे, किती किळसवाणा प्रकार आहे, आणि याच्यातनं तू महिलांना नेमकं काय संदेश देतीये? मी तर देवेंद्र फडणवीस यांना याच्या माध्यमातून विनंती करते की तिला पहिल्यांदा महिला प्रदेश अध्यक्ष पदावरनं खाली करा. तिची लायकी नाही त्या खुर्चीवर बसण्याची. ज्याची खरंच पात्रता आहे ना त्याला त्या जागेवरती बसवा. गोरे चिट्टे चेहरे पाहिजे का तुम्हाला प्रदेश अध्यक्ष म्हणून? आणि असे पायाला भिंगरी घालून किंवा काय पायाला असे बांधून बिंधून फिरण्यासाठी थांबवा हे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही भुंकायला तिला तिथे बसवलेली आहे हे महाराष्ट्र जाणतो. आणि असं परबांवरती चिखलफेक करून किंवा परबांवरती असं बोलून काहीही फरक पडत नाही, कारण शिवसेनेचा वाघ येतो सभागृहातला आणि तो पुरून उरणार या चित्रा वाघला.
हिने आमदारकी पदाचं त्या पदावरून बाहेर यावं स्वतःहूनच, कुणी काढण्यापेक्षा तिने स्वतःहून यावं, कारण तिची लायकी नाहीये. 56 जणांना तू पायाला घेऊन फिरतीयेस म्हणजे तू कुठल्या लेवलची बाई आहेस हे सगळ्यांना कळलंय आता बहुतेक. त्यामुळे फडणवीसला म्हणावं की तिला पहिल्यांदा त्या पदावरनं तू बाजूला काढ, कारण की प्रत्येक पुरुषाला तू जर पायाला घेऊनच जर हिंडणार असशील आणि मोठ्या पदावर जाणार असशील ना तर तू काय लेवलची आहेस ते माहितीये. आणि राठोड भाऊंविषयी बोलायला तुझी स्मृतिभंग झाली होती का? तुला विसर पडतोय का? किंवा निर्वस्त्र किरीट सोमय्या यांच्याविषयी बोलायला तुला आठवत नाहीये का? जर विसरण्याचा जर आजार असेल तर त्याच्यावर गोळ्या चालू करूयात का आपण त्यांना?
प्रत्येक प्रत्येक वेळेस ज्या मुद्द्यांवर बोलायचंय त्या मुद्द्यावर ही बाई बोलतच नाहीये. प्रत्येक वेळेस ठाकरे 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 ठाकरे. बरं, तुझ्या नावापुढे तुझं आडनाव जे वाघ आहे ना, तो लोगो सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाघाच आहे. त्याच्यामुळे तुला ते त्या एका त्या वाघाची त्याची तरी तू किंमत ठेवली पाहिजे. चित्रा वाघ स्वतःला म्हणतीस, चित्रा म्हणण्याची तर तू लायकीची नाहीयेस, तू विचित्र वाघ आहेस. पण जो वाघ म्हणून तू म्हणतेस ना, तो सुद्धा एक ब्रँडेड आणि प्रसिद्ध चांगल्या माणसांचा तो एक लोगो आहे की तो आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ते वाघ आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जे कोणी ढाणे वाघ आहेत, जे विधान भवनामध्ये असतील, विधान परिषदेत असतील, जे आमच्या पक्षाचं नेतृत्व करतायत, ह्या सुशिक्षित महाराष्ट्रासाठी, सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाविकास आघाडीमधून लढतोय. आमच्या अंगावर येऊ नकोस, आम्ही फाडून ठेवल्याशिवाय राहणार नाही.